आज पप्पांनी असा धक्का दिला का किडनीत हार्ट अटॅक येता येताच राहिला. तर मंडळी, झालंय असं का आज सकाळी सकाळी ना मी आलो होतो भाजी भरायला आणि सूर्यदेवांचे आगमन तर असे दणक्यात झाले होते का नातकुळान जळगाव धुळाच बरं का. लाईट नव्हती तर मी तीन चार तास मळ्यात थांबलो आणि इकून तिकून लाईट आली तर बत्तेचाळीसचं स्पीड घेऊन घरी निघालो. दोन चार बारा पाणी लावून दिलं आणि रँड्रिगाचा धूर काढीत काढीत मी आलो होतो घराकडे. घरी येऊन करायचं काय तर कावीळीचं औषध खाऊन आलो होतो. म्हणलं जरा फ्रेश व्हा. तेवढ्यात बघितलं का हे पाहुणे आले शिवड्याचे. मग त्या पाहुण्यांसंग आम्ही बोलतोय, पप्पा पण बोलतोय, पण पाहुणं काय बोलायला तयार नाही. बाबा म्हणा जाऊ दे मरू दे, पाहुणं नादात दिसतंय. आता आपल्या बाबांनी फोन घेऊन दिलाय, म्हणलं त्यांची शूटिंग तर घ्यायलाच पाहिजे, नाही तर घोडा लावतील आपल्याला. मग माझी आंघोळ विंघोळ झाली, जरा फ्रेश झालो आणि त्यानंतरच आहे ना मला निघायचं होतं शेताकडं. आता शेताकडे जाऊन करायचं काय तर एक मोटर डळून द्यायची होती, पण मला कवानिक झोप लागून गेली आणि झोपातून जेव्हा डोळे उघडले तेव्हा म्हणलं आत्तीच्या मायला मोटर डळवली होती, बंद करायचीच राहिली गाड्या. जवळजवळ दोन तास मोटर रिकामी फिरत होती म्हणून फ्यूज उपसायला गेलो आणि फ्यूज तर एवढा गरम झाला होता का दे दणकान श्रीलंका हातच पोळालाय मावाला. मग इरीत जाऊन बघितलं तर मोटर उघडी पडली होती. म्हणलं हे जर माझ्या बापाने पाहिलं तर मला कुत्रीच्या आईवानी हानील. आता हा ट्रॅक्टर ना आपला कायमचा धक्का झालाय म्हणून पप्पा म्हणले का चाल म्हणे आज नवीन ट्रॅक्टर पाहून येऊ. मग ट्रॅक्टर पाहायला निघालो तर नाशिकला आल्या आल्या गोदावरी माईचे दर्शन घेतले आणि त्यानंतरच आहे ना जेव्हा गाड्या पाहायला सुरुवात केली, अग ग ग ग नांदूर नाक्याला नुसत्या गाड्याच गाड्या उभ्या हो. कोणती घेऊ याच्यातली तुम्ही कमेंट करून सांगा बरं का. आता गाड्या पाहत पाहते ना आम्ही आलो होतो सप्तशृंगी ट्रॅक्टर्सला. इकडे यायचं कारण असं का आपला पहिलं ट्रॅक्टर सुद्धा आपण इथूनच घेतलेला आहे आणि त्यांच्याकडे ना बरेच सारे ट्रॅक्टर अवेलेबल होते. पण आता तुमचा भाऊ तिकडे गेल्यावर कुठं गप्प बसत आहे होय. सगळ्या ट्रॅक्टरांची राईड घ्यायची होती आपल्याला. मग सगळ्यात पहिले आलो मी या बकासुराजवळ. म्हणलो चायला एवढे फोर बाय फोरचे बकासूर आहे, डिझेलला डायरेक्ट करंगळीवानी धार लागायला बसली. करंगळी नाही हो, डायरेक्ट अंगठा लागेल याला. म्हणलं, चायला आपल्याला जमीन एवढी एवढी आणि एवढा मोठा बकासूर का आपल्यावर नाचवायला घ्यायचा आहे का? मग तो कॅन्सल केला आणि आपल्या आपल्या फार्म ट्रॅक वरती आलो. पण फार्म ट्रॅक काय पसंत नाही पडला म्हणून रिटर्नचा गेअर टाकला आणि डायरेक्ट निघालो होतो घराकडं. घरी आल्याच्या नंतर पप्पा मला दाखवत होते बैलगाड्याचा नाद कसा राहतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि फॉलो करा बरं काय.